हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता ही चवळी मी छान निसून घेतलेली आहे. चवळीची भाजी आहे ही. तर आपल्याला ही भाजी करायची, ही मी स्वच्छ धुवून घेणार आहे आता. बघा किती छान आहे, टवटवीत मस्त. तर आता आपण ही धुवून घेऊया, साईडला ठेवूया. लागणारे साहित्य तुम्हाला सांगते. इथे बघा मी मिरच्या घेतलेल्या आहेत, सात आठ मिरच्या घेतल्यात आणि लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत, त्या पण भरपूर घेतलेल्या आहेत. तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून द्यायचे आणि छान ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. पाहू शकता मैत्रिणींनो, भाजी मी स्वच्छ छान धुतलेली आहे, बघा मस्त धुवून काढली आहे. आता ही भाजी आपण साईडला ठेवूया. आणि हे मी वाटण वाटून घेतले, हिरवी मिरची आणि लसूण बारीक पेस्ट केलेली आहे. पाहू शकता मी इथे तीन कांदे घेतलेले आहेत मोठे, ते आपल्याला आता बारीक कट करून घ्यायचे आहेत. चवळीची भाजी कोणी कोणी खाली मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान होती ही चवळीची भाजी. या अशा पद्धतीने बारीक आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. डाळ भातासोबत टिफिनसाठी ही भाजी अशी छान लागते तोंडी लावायला आणि डब्याला पण आपण बनवू शकतो. झटपट होती ही, टाईम लागत नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही पण कांदे कट करून घ्यायचेत. पाहू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तिन्ही पण कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण रेसिपी वळूया. चला तर मग पाहू शकता मैत्रिणींनो, मी कॅड गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता तेल टाकून घ्यायचे. साधारण मी एक द दीड पळी तेल टाकून घेते. आणि तेल गरम झालं की आपलं हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. तेलावर हिरवी मिरची लसूण छान फ्राय बनवून घ्यायचे आपल्याला, छान परतायचे. त्याच्यासोबत आपल्याला हे कट केलेला कांदा ह्याच्यात टाकून द्यायचा आहे.
आणि चांगलं हलवून घ्यायचे परत आपल्याला. कांदा छान आपला मऊ झाला पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला पुढचं पुढची भाजी आपल्याला मग ह्याच्यामध्ये ॲड करायची. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चवळीची भाजी कोण कोण करतंय मला कमेंट करून नक्की सांगा, कुणाला कुणाला आवडती. पाहू शकता आपला कांदा छान मऊ झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडीशी हळद टाकून घेऊया आपण. बघा म्हणजे छान हलवून घ्यायची मस्त. त्याच्यानंतर आपल्याला भाजी टाकून घ्यायची. आता मीठ नंतरच टाकायचं, कारण भाजी शिजून कमी होती मग अंदाज कळत नाही आपल्याला. तर भाजी आपण आता छान हलवून घेऊया. पाहू शकता ते मी वाटण वाटलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिरचीचं त्याच्यामध्ये टाकून देऊया आपण. आणि भाजी छान मस्त हलवून घ्यायची आपल्याला, वर खाली करायची. कोणी दाण्याचा कूट टाकतं, कोणी कांदा कापून टाकतं, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. कशी पण केली भाजी तरी पण खूप छान होती. तर आता आपण काय करायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे भाजीला. भाजी बघा किती कमी झाली. आणि सर्व भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. जास्त टाइम लागत नाही ह्या भाजीला शिजायला, लवकर होती. एक दोन मिनटं आपल्याला ठेवायची जरा. होत आली आपली भाजी आता. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली भाजी छान मस्त झालेली आहे बघा. आता गॅस बंद करूया आपण. कशी वाटली चवळीची भाजी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.